नमस्कार, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मैत्रिणींनो, आज मला डिंकाच्या लाडूची ऑर्डर आलेली. मी खूप सारे आता ऑर्डर घ्यायला लागलेली आहे. पुरणपोळीचे असू दे, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू असे जर बनवून द्यायचे असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की संपर्क करा करा. आज जी लाडूची ऑर्डर होती खूप मोठी होती बरं का. पाच किलो डिंकाचे लाडू बनवून द्यायचे होते. डिंकाचे लाडू कसं हेल्दी आहेत आणि त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालत असतो, डिंक आहे, तुपामध्ये बनवलेले आहेत आणि ते चवीला पण छान असतात, तितकेच ते पौष्टिक आहेत. आणि मला ही जी ऑर्डर होती पहिल्यांदाच इतकी मोठी ऑर्डर आलेली, थोडीशी मनामध्ये भीती पण होती, कारण पाच किलो लाडू मी कधी बनवले नव्हते. बनवले नेहमी बनवायची पण एक किलो, दीड किलो, दोन किलोच्या प्रमाणात बनवायची. आणि ज्यांना लाडू पाठवले त्यांचा रिप्लाय पण चांगला आलेला आहे आणि खूप छान असे चवीला झालेले म्हणून त्यांनी मला आवर्जून असं फोन करून सांगितलेलं आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला आता अचूक प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ज्यांना कोणाला जर असं डिंकाच्या लाडूची ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्हाला अगदी अचूक प्रमाण, किती प्रमाणात कोणते ड्रायफ्रूट्स घ्यायचे, मग ते सगळ्याचं जे प्रमाण आहे ते अचूक देणार आहे. आणि मग तुम्ही एक किलोपासून अर्धा किलोपासून तुम्ही अशा ऑर्डर घेऊ शकता. बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांना अशी काहीतरी सुरुवात करायची असते, पण नक्की कशी करायची, कुठून करायची हे समजत नाही. मलाही सुरुवातीला असं काही समजत नव्हतं, पण माझा यूट्यूबचा चॅनेल असल्यामुळं कसं मी थोडंफार जे व्हिडिओ वगैरे बनवून टाकायला लागली आणि त्यामध्ये मी सांगत होते की पुरणपोळी किंवा तुमचं नॉनव्हेजच्या जे काही रेसिपी असतील त्याची मी ऑर्डर घेणार आहे. आणि मला खूप सारे अशा ऑर्डर आता यायला लागलेल्या आहेत. परंतु ड्रायफ्रूटची जे ऑर्डर आहे ते कसं एक किलो दोन किलो या लाडूचीच येत होती, परंतु पहिल्यांदा ही जी आहे ती डिंकाच्या लाडूची पाच किलोची ऑर्डर आलेली आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे मी खूप आनंदी होती. थोडासा त्रास झाला कारण अचानक ऑर्डर आलेली आणि मला ती लवकर पूर्ण करून द्यायची होती आणि इतके ड्रायफ्रूट्स जे आहेत ते घरात शिल्लक नव्हते, परंतु अगदी सहजरित्या मी ही ऑर्डर पूर्ण केलेली आहे आणि चवीलाही लाडू तितकेच खूप छान असे झालेले. चला मग आता खूप वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि मी ते कसे लाडू बनवले यासाठी व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता जी भांडी आहेत माझ्याकडे कशी लहान आहेत आणि त्यामध्ये हे पाच किलोचे लाडूंना मला मिक्स करता येत नव्हते, म्हणून मी दोन ठिकाणी असं थोडं थोडं प्रमाणात घेतलेलं आहे बघा. आणि लाडू कसे झालेत हे बघा, अगदी मऊसूत आणि खुसखुशीत असे लाडू झालेले आहेत. हे बघा, खूप छान असे लाडू झालेले. आणि एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. मऊसूत असे लाडू झालेले आणि खुसखुशीत झालेले, चवीला खूप छान झालेले. हे आहेत आपले पाच किलो लाडू, झटपट बनवलेले चविष्ट असे डिंकाचे लाडू.
गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे आता बदाम, काजू जे काही मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. बदाम, काजू घेतलेले आहेत, खारीक फोडून घेतलेले आहेत, त्यातील बिया काढलेले आहेत. आता ड्रायफ्रूट्स मी थोडे भाजून घेणार आहे, म्हणजे बदाम थोडेसे तुपामध्ये भाजून घेते आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे जाडसर वाटून घेणार आहे. बदामाचे काप करून घेऊ शकता, नंतर थोडेसे भाजून घेऊ शकता, परंतु मी सुरुवातीला भाजून घेते आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतले. जास्त तूप सुरुवातीला घातलेलं नाही, कारण जास्त तुपामध्ये भाजले जाणार नाही, त्यामुळे कमी तूप घालूनच ते भाजलेले आहेत बघा. आता काजू अर्धा किलो बदाम घेतलेले, अर्धा किलो यामध्ये काजू घेतलेले आहेत आणि हे पण काजू एक चमचा तूप टाकून थोडंसं परतून घेते. मंद आचेवरती मी भाजून घेतले, त्यामुळे छान असे क्रंची असे झालेले आहेत बघा. ते एका प्लेटमध्ये काढून घेते. थोडंसं तूप घातलं. हे मनुके आहेत, मनुके पण थोडेसे तुपामध्ये परतून घेते. डिंकाचे लाडू बनवत असताना जे पदार्थ वापरणार आहे, म्हणजे जे ड्रायफ्रूट्स वापरणार असाल, खोबरं वापरणार असाल, हे मंद आचेवरती भाजलं की छान कुरकुरीत क्रिस्पी होतात, त्यामुळे लाडू खराब होत नाही आणि छान खुसखुशीत असं लाडू होतो. प्रत्येक कोणतं बदाम, काजू असो किंवा मनुके असो, भाजून घेताना थोडं थोडं तूप त्यामध्ये घालते आणि नंतर डिंक तळत असताना जास्तीचं तूप वापरणार आहे. गरजेनुसार लागलं तर वरून आणखी तूप घालायचं, पण छान असे लाडू आपल्याला बनवायचे आहेत. इथे मी साधारणतः अर्धा किलो खारी घेतलेली आहे. आता अर्धा किलो खारी का घेतली तर मी अर्धा किलो त्यामध्ये खजूर घालणार होते. या खारीकचे जे आहे ते बिया काढून घेतले आणि छान अशा भाजून घेते. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये नंतर बारीक करणार होते, तुम्ही खारीक पूड करून नंतर तुपामध्ये छान असं भाजून घेऊ शकता. आणि हे जे आहेत पंपकिन सीड्स आहेत त्या पण छान अशा भाजून घेते. वॉटरमेलन सीड घेतल्या, पंपकिन सीड घेतल्या, ते पण तुपामध्ये छान असं परतून घेतलेले आहेत बघा. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते त्यामध्ये घालायचे, त्याचं कमी अधिक प्रमाण करू शकता, परंतु खारीक जास्त वापरायची आहे, खोबरं जास्त वापरायचं त्यामध्ये, बदाम आणि काजू हे चार जे आहेत ते जास्त प्रमाणात वापरायचं आणि बाकीच्या छोट्या छोट्या ज्या लहान लहान बिया आहेत त्या कमी प्रमाणात वापरू शकता. पिस्ता थोडाच वापरलेला आहे. आणि हे बघा छान असं भाजून घेतलं. आपल्याला अजून डिंक तळून घ्यायचं आहे. खोबरं किसण्याचं काम चालू होतं, खोबरं नंतर आपल्याला छान असं भाजायचं आहे. हे बघा आता याचं छान असं जाडसर वाटून घेणार आहे. खजूर जी होती ते अर्धा किलो खजूर घेतलेली, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा सगळं साहित्य भाजून घेतलं, थोडंसं थंड होऊ दिलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान आता जाडसर वाटून घेते. बदाम छान असे वाटून घेतलेले आहेत बघा. काजू त्यामध्ये घातले, काजू नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले. हे सर्व आता एकत्रित आपल्याला मिक्स करायचं आहे.
खारीक बारीक करून घेतलेली आहे, थोडीशी जाडसरच वाटली आहे बघा खारीक, कारण सगळं जर आपण बारीक पिठासारखं जर वाटण करून घेतलं तर ड्रायफ्रूटचे लाडू कसे टाळ्याला चिकटतील, त्यामुळे थोडंसं जाडं भरडं वाटून घ्यायचं, छान होतात बघा. ही खारीक अशी फिरवून घेतली. ह्या ज्या लहान बिया आहेत तर त्यामध्ये घातलेल्या आहेत. वॉटरमेलन सीड आहे, पंपकिन सीड आहे, त्यामध्ये थोडासा पिस्ता होता तो पण त्यामध्ये घातला. हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं बघा. त्यामध्ये चारोळे वगैरे घातलेले, परंतु त्याचा व्हिडिओ ना थोडासा डिलीट झाला की शूट करायचं राहिलं असं काहीतरी झालं बघा. दोनशे ग्रॅम मनुके त्यामध्ये घातलायचे आहेत. आणि आता जी खजूर अर्धा किलो घेतलेली त्याच्या बिया काढलेल्या आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घेते, किंवा तुम्ही तुपामध्ये थोडीशी परतून घेतली तरी खूप छान असं एकसारखं त्याचा एकजीव होतो आणि यामध्ये मिक्स करता येते. आता एवढी खजूर पुरेशी नाही, कारण थोडासा गूळ घालणं पण गरजेचं आहे. खारीक गोड असते, खजूर गोड आहे, मनुके त्यामध्ये घातलेले आहेत, परंतु थोडासा गूळ वापरायचा आहे. जास्त गूळ मी इथे वापरणार नव्हती, कारण ज्या ताईंनी मला ऑर्डर दिलेली त्यांनी मला सांगितलेलं की गुळाचं प्रमाण थोडंसं कमी असावं, त्यासाठी मी इथे खजूर वापरलेली आहे बघा. आणि खारीक तर गोड असतेच, त्यांनी जसं मला सांगितलं त्या पद्धतीने मी बनवून दिलेलं आहे. आणि इथं दोनशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि हा तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुपामध्ये थोडा थोडा डिंक घालून तळून घेते. हा डिंक आपल्याला थोडासा चुरून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी नाही फिरवणार, थोडासा एखादा फुलपात्र किंवा ग्लास वाटी त्याच्या साहाय्याने एकसारखा आपल्याला क्रश म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे. डिंक आहे मंदाचेवरती तळून घ्यायचा, छान असा एकसारखा फुलून येतो. आणि हा डिंक कसा, डिंक पौष्टिक आहे. डिंकाचे लाडू बनवत असताना डिंक तर घालायलाच तर पाहिजे. अनेक आजारांवर गुणकारी, सांधेदुखी असो, गुडघेदुखी असो, कोणताही आजार असो त्यावर गुणकारी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे असे हे डिंकाचे लाडू आहेत. आणि आता आपण थंडीच्या दिवसामध्ये बनवतो, पावसाळा असेल तर जास्त प्रमाणात बनवले जातात. डिंक छान असा फुलून आला की एका भांड्यामध्ये काढते, त्याच तुपामध्ये आपल्याला राहिलेला सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक मंदाचेवरती तळला की एकसारखा छान असा फुलून येईल. हे बघा, थोडा थोडा करून छान असा तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे, मंदाचेवरती तळून घ्यायचा. एका भांड्यामध्ये आता काढून घेते आणि नंतर हे खोबरं मला भाजून घ्यायचं होतं. खोबरं तूप न टाकता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती भाजून घेतलं की खोबरं कसं आहे थोडंसं क्रिस्पी होतं.
आणि त्यामुळे ते दाताखाली खूप छान लागतं. आणि हे मऊ असंच राहिलं की लाडू कसं खुसखुशीत होत नाही, त्यामुळे खोबरं मंद आचेवरती भाजून घ्यायचं. खोबरं किसून घेतलेलं आहे, साधारणतः साडेसातशे ग्रॅम यामध्ये खोबरं घातलेलं आहे बघा, ते किसून घेतलेलं आहे. खोबरं एकसारखं किसून घेतलं, मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहे आणि हा डिंक पण आपला तळून झालेला आहे बघा. आणि असं फुलपात्र घेतलं आणि फुलपात्राच्या साहाय्याने डिंक एकसारखा छान असा बारीक करून घेतला. मिक्सरमध्ये फि फिरवलं की एकसारखा बारीक होतो, मग दाताखाली थोडासा डिंक आला की लाडू छान लागतात. म्हणून मी असं नेहमी करते बघा, मिक्सरमध्ये नाही फिरवत, थोडंसं असं जाडसरच थोडासा फुलपात्रानं छान असा खरडून घेते. आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा गूळ आपल्याला वापरायचा आहे. एवढे खजूर आहे ती कमी पडणार आहे, कारण आपल्याला गूळ घातल्याशिवाय तर याचे लाडू वळता येणार नाहीत. सुरुवातीला मिक्स करून घेते, एकजीव करून घेते आणि नंतर गुळाचा पाक करायचा आणि यामध्ये पाक ओतून घ्यायचा आणि छान असे लाडू वळून घ्यायचे. भाजून घेतलेलं खोबरं त्यामध्ये घालते, पुन्हा एकजीव करून घेते. माझ्याकडं भांडं जे आहे ते लहान होतं, त्यामुळे दोन्ही ठिकाणी मी मिक्स केलेलं आहे. नंतर दोन्हींचा एकजीव करून घेणार आणि नंतर मी मिक्स करून घेणार आहे. परंतु पाक बनवत असताना मी दोन वेळा बनवते, कारण लाडू बांधण्यासाठी मी एकटीच बांधणार होते आणि पाक जर थोडासा थंड झाला की लाडू वळत, म्हणजे मिश्रण थंड झालं की लाडू वळण्याला म्हणजे वळताना त्रास होतो. आणि जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर थोडंसं मी म्हटलं की पहिल्यांदाच बनवते, तर दोन वेळा बनवला तर मलाही लाडू एकसारखे छान असे वळता येतील. एक किलो गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ आहे थोडासा बारीक चिरून घ्यायचा, नंतर त्याचा पाक बनवायचा. मी थोड्या थोड्या प्रमाणात पाक बनवत आहे, कारण जास्त प्रमाणात बनवते आणि कसं मिश्रण कोरडं झालं तर लाडू वळता नाही आले तर थोडासा त्रास होईल, त्यामुळे थोडा थोडा गूळ जे आहे त्याचा पाक बनवला आणि दोन्ही ठिकाणी दोन्ही मिश्रणामध्ये थोडा थोडा ओतून अगोदर हे जे भांड्यामध्ये मिश्रण आहे त्यामध्ये जो गुळाचा पाक बनवलेला आहे ते पहिल्यांदा लाडू वळून घेते आणि राहिल्यानंतर गुळाचा पाक बनवत असताना एक चमचा पाणी घातलेलं आणि त्याचा छान असा पाक बनवून घेतलेला आहे बघा. हे आता गरम आहे, हाताला चटके बसण्याची शक्यता असते म्हणून असंच एकत्र छान असं मिक्स करून घेते. छान असं एकत्रित मिक्स करून घेतलं आणि हे बघा हातावरती थोडंसं मिश्रण घेतलं आणि लाडू छान असे वळायला सुरुवात केलेली आहे. अशा मध्यम आकारामध्ये आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे बघा एवढे लाडू मी बनवलेले आहेत, आणखी बनवायचे आहेत, तोपर्यंतच तुम्हाला दाखवते लाडू खुसखुशीत झालेत बघा.
हे बघा, अगदी खुसखुशीत असे लाडू झालेले आहेत. मौसूद, खुसखुशीत, चविष्ट आणि पौष्टिक. जास्त प्रमाणात बनवायचे आहेत. तुम्हाला जर बाहेरची ऑर्डर घ्यायची असेल तर या पद्धतीने नक्की बनवा. लाडू तर बनवून झाले आणि भरपूर प्रमाणात बनवलेली लाडूची ही पहिलीच माझी ऑर्डर कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा सपोर्ट, तुमची साथ असेल तर मला आणखी पुढे जाण्यास मदत होईल. ज्यांना कोणाला लाडूचीही ऑर्डर दिली त्यांनी मला रिप्लाय दिलेला, खूप छान चविष्ट असे लाडू झालेले, खुसखुशीत होते, मौसूद असे लाडू झालेले. चला, सबस्क्राईब नक्की करा.